सोयगाव तालुक्यात अवकाळीच्या पावसासह वादळी वाऱ्याने सलग दुसऱ्या दिवशी सायंकाळी 4 वाजता तडाखा दिला असून घोसला गावातील 50 पेक्षा जास्त घरांवरील पत्रे चक्क 10 मिनिटे हवेत असल्याचा थरार वादळाच्या तडाख्यात पाहावयास मिळाला होता.
एकीकडे गावातील पत्रे हवेत उडत असताना दुसरीकडे शेती शिवारातील शेतीपंपाचे रोहित्रच हवेत उडाले होते. शुक्रवारी झालेल्या अवकाळी व वादळाच्या तडाख्यात घोसला गावात प्रचंड नुकसान झाले आहे. मात्र तालुका प्रशासनाने अद्यापही पंचनामा केला नसल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. सोयगाव शहर वगळता शुक्रवारी सायंकाळी 4 वाजता निम्म्या तालुक्यात अवकाळी पावसासह वादळाचा फटका बसला आहे. यामध्ये सर्वाधिक घोसला गावात नुकसान झाले असून 50 पेक्षा जास्त घरांवरील पत्रे उडाली आहेत. तर गावाजवळील असलेल्या एका खासगी महाविद्यालयाच्या छताची पत्रे उडून भिंती कोसळल्याची घटना घडली आहे. गावातील ज्ञानेश्वर डकले, गणेश गवांडे, प्रकाश गवांडे, सचिन युवरे, समाधान शिंदे, समाधान पाटील, विष्णू पाटील, दिगंबर युवरे, श्रावण युवरे यांच्यासह अनेकांच्या घरांची पत्रे व शेतीतील शेड आदी उडाले आहेत. यामध्ये चाऱ्याचे नुकसान झाले आहे. तर सुवर्णा पाटील यांची गट क्रमांक 166 मधील 3 एकरवरील ज्वारी आडवी झाली आहे. तसेच संजय श्रीधर बावस्कर यांच्या शेतातील गट नंबर 66 मधील लिंबुणीचे 40 ते 50 झाडे आडवी पडून उद्ध्वस्त झाली. दरम्यान घोसला पाठोपाठ निमखेडी, उमरविहिरे, कवली, बहुलखेडा, निंबायती या गावातही किरकोळ घरांची पत्रे उडाली आहे. दरम्यान जरंडीपासून ते घोसला गावापर्यंत अवकाळीच्या पावसाचा जोर अधिक होता. घोसला गावावर 20 मिनिटे वादळ होते, त्यामुळे 50 घरांवरील पत्रे हवेत असल्याचा थरार ग्रामस्थांनी डोळ्यांनी पाहिला होता. अवकाळीच्या पावसात पुन्हा ज्वारी, बाजरीचे नुकसान झाले आहे. त्यामुळे रब्बी व उन्हाळी हंगाम वादळाचा व अवकाळीच्या तडाख्यात उद्ध्वस्त झाले आहे. सोयगाव बनोटी रस्त्यावर उमरविहिरे गावाजवळ झाडे आडवी पडून वाहतूक विस्कळीत झाली आहे. सायंकाळी उशिरापर्यंत वाहतूक ठप्प होती. तालुका प्रशासनाने तातडीने नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी केली आहे. घोसला, निमखेडी, निंबायती, बहुलखेडा आदी भागात वादळाच्या तडाख्यात झाडे उन्मळून पडली असून वादळाच्या तडाख्याने घोसला परिसर भेदारून गेला होता. Dnyaneshwar Patil, MCN news, Soygaon.